यवतमाळ जिल्ह्यातून एक हादरवणारी बातमी समोर आली आहे. विवाहित महिला शेतात शेंगा तोडण्यासाठी गेलेली ती एक एकरच्या शेतीच्या विक्रीमध्ये आडकाठी घालत होती. धीराला ही बाब खटत होती आणि तीस नोव्हेंबरच्या दिवशी शेतात. पुढे काय घडलं पाहण्याआधी ए मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. यवतमाळ तालुक्यातील मंगरुळ येथील साधना संजय जोगे ही महिला तीस नोव्हेंबर रोजी सकाळी अकराच्या सुमारास गावशिवारातील स्वामलिकेच्या शेतात शेंगा तोडण्यासाठी गेली होती. मात्र रात्री उशिरा ती घरी परतली नाही. कुटुंबियांनी दुसऱ्या दिवशी शोध घेतला, मात्र थांगपत्ता न लागल्याने एक डिसेंबर रोजी यवतमाळ ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार देण्यात आली. दरम्यान गाव शिवारातीलच राजू खराटे यांच्या शेतात ऊसात कचरा तसेच काचपट्या वाढल्याने असल्याने मजुरांनी ऊस तोडण्यास नकार दिला. कचरा पेटवल्याशिवाय ऊस तोडणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतली. त्यामुळे मालकाने ऊस पेटवून दिला. त्यावेळी ऊसामध्ये कुजलेल्या स्थितीत मृतदेह आढळला. याची माहिती मिळाल्यानंतर बेपत्ता असलेल्या महिलेच्या कुटुंबातील लोकांनी घटनास्थळी धाव घेतली. पेटलेल्या ऊसामुळे मृत महिलेच्या अंगावरील कपडे जळाले होते. मात्र थोरड्या व जोडव्यावरून सदर महिला साधना जोगे यांचाच असल्याची ओळख पटली. मृतदेह पूर्णपणे कुजलेला असल्यामुळे जाग्यावरच शवविच्छेदन करण्यात आले. यावेळी पती संजय जोगे यांनी घातपाताचा संशय व्यक्त केल्याने साधनाचा मृत्यू नेमका कसा झाला हे शोधण्याचे आव्हान ग्रामीण पोलिसांसमोर उभे होते. अखेर धीरानेच वहिनीला संपवल्याचे पुढे आले. या प्रकरणी पोलिसांनी नाना उर्फ ज्ञानेश्वर लक्ष्मण जोगे वय तीस ह्याच्या विरोधात खुनाचा गुन्हा नोंदवून त्याला अटक केली आहे. एक एकर शेती विक्रीमध्ये वहिनी अडथळा आणत असल्याने गळा आवळून ठार मारल्याचे व पुरावा नष्ट करण्याच्या हेतूने प्रेत बाजूच्या खराटे यांच्या शेतातील ऊसात फेकल्याची कबुली आरोपी नाना जोगे यांनी दिली असल्याचे पोलीस निरीक्षक प्रकाश तोंडवळकर यांनी सांगितले.